राजापुरात निळोबा भट नावाचे एक गृहस्थ राहत होते. परिस्थितीने गरीब असून ते जे काही मिळेल त्यात समाधानी होते. काशी विश्वेश्वर दर्शन आणि गंगा स्नान करण्यास ते काशीला जात असत. परंतु नंतर वयोमानामुळे काशीला जाणे शक्य नव्हते. ते शिवभक्त होते, त्यामुळे त्यांना शिवदर्शनाची ओढ लागली होती आणि त्यातच त्यांच्या घरी असलेल्या गायीने अचानक दूध देण्याचे बंद केले. म्हणून त्यांनी गुराख्याला गायीवर पाळत ठेवायला सांगितले. एकदा गुराख्याने रानात गायीला झाडाखाली पाना सोडताना पाहिले. हे पाहून रागवलेल्या गुराख्याने त्या झाडाखालच्या खडकावर कुऱ्हाडीचा घाव घातला. त्याचबरोबर त्या खडकाचा एक लहान तुकडा उडून कासर्डे गावी पडला आणि त्याचे कपालेश्वर लिंग झाले. गुराख्याने ही घटना निळोबा भटांना सांगितली. निळोबा भटांना त्या खडकात तुटलेले शिवलिंग दिसले. त्यांना हे पाहून खूप वाईट वाटले. आजही स्वयंभू शिवलिंग तिथेच तुटलेले आहे. तुटलेले खडक पाहून गायीने बाजूच्या डोहात उडी घेतली आणि गायीपाठोपाठ निळोबा भटांनाही प्रायश्चित्त म्हणून कोटी तीर्थात देहविसर्जन केले, म्हणजे त्या डोहात उडी घेतली.